हाय गाईज, Mummy chi recipe या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मम्मी आहे ना लेग पीस आणि कलेजा हे ग्रीनमध्ये करणार आहे. चला मग आपण बघूया कशी मम्मी बनवणार आहे ते. लेग पीस आणि कलेजा ग्रीन ग्रेव्हीमध्ये बनवण्यासाठी लागणारे साहित्य.
वाटण, कोथिंबीर आणि खोबऱ्याचं, कढीपत्ता, दालचिनी, लवंग आणि काळा मिरी, ही हिरवी मिरची, हा अद्रक, हा लसूण, हे जिरं आणि हे हळद, तेल आणि हे मीठ.
चला मग बघूया.
गरम करायला त्याच्यात आता आपण तेल टाकू. तेल टाकायचं. हा अद्रक लसूण, अद्रक लसणाची पेस्ट आहे. मिरची, मिरची जरा मी थोडी जाडसर ठेवली आहे, बारीक नाही एकदम केली बघा. आणि मिरची हे सगळं आता झालेलं आहे. त्याच्यात आपण हळद टाकायची. कलेजा आणि लेग पीस आता टाकून द्यायचं ग्रेव्हीमध्ये.
आता याच्यावर आपण जरा आता आपण झाकण देऊ, गॅस जरा कमी करून ठेवू. चला मग आता बघू आपण कसा झाला आहे आपला ग्रेव्ही चिकन. बघा, गॅस स्लो झाले.
मम्मी, एवढा पाणी झाला.
स्लो गॅस ठेवली ना मग असा होतो. ते आता पाणी त्याचंच झालं आहे. आपल्याला आता गॅस फास्ट करायचे आहे. स्लो गॅस केली ना कसं पाणी होते. आता आपल्याला वाटण टाकायचे. आता मग चवीनुसार मीठ टाकायचं. बघू शकता तुम्ही कसं ग्रेव्हीवाला झालं आहे चिकन. त्याच्यात पाणी नाही टाकलं, पाणी वरती ताटावर ठेवलेलं ना, ते वाफेवर शिजून त्याचं पाणी झालेलं आहे. बघा, 5 मिनटं आपण झाकून ठेवायचं. बघू आपण झालंय का. हे बघा, बघू शकता आपली ग्रेव्ही झालेली आहे, म्हणजे कलेजी आणि लेग पीसची. आता आपण हे आता कोथिंबीर टाकू. बघा, माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
Thank you for watching.
यार.
Thank you mummy. Guys, बघू शकता किती मस्त दिसतोय. या मग.